परळीचा rehman dakait Santosh देशमुखांना इतक्या क्रूर पद्धतीने संपवलं गेलं. valmik karad तुरुंगातून बाहेर येणार या चर्चांनी अख्ख्या बीडला व्यापून टाकलंय. कॉल रेकॉर्डिंगही व्हायरल झाली. परळीचा rehman dakait ज्याच्यावर माणसांना हलाहाल करून संपवण्याचा आरोप आहे, ज्याच्या एका इशाऱ्यावर सरपंच संतोष देशमुखांना इतक्या क्रूर पद्धतीने संपवलं गेलं. देशमुखांना जितक्या क्रूर पद्धतीने संपवलं त्याची दृश्य धुरंधर काय तर अजून कोणत्याही चित्रपटात दाखवली जाऊ शकत नाही. ह्याच रेहमान डकैतवर महादेव मुंडेंना मारून त्यांच्या मांसाचा तुकडा टेबलावर ठेवल्याचा आरोप आहे. लोकांना मारण्यापूर्वी त्यांच्या घराबाहेर जाऊन त्यांचं श्राद्ध घालणारा गोट्या गीते याच परळीच्या रेहमान डकैतला आपलं दैवत मानतो. तोच बीडचा आका valmik karad तुरुंगातून बाहेर येणार या चर्चांनी अख्ख्या बीडला व्यापून टाकलंय. वाल्मिक कराडच्या चाहत्यांनी असे पोस्टर्सही उघडपणे टाकल्याचं बोललं गेलं. valmik karad बाहेर येणार आणि सगळं पुन्हा एकदा ठीक होणार अशी एक कथित कॉल रेकॉर्डिंगही व्हायरल झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे valmik karad बाहेर आलाच तर मग बीड आणि परळीच काय तर अख्खं राज्य बंद करू असा इशाराही मनोज जरांगे पाटलांनी दिलाय. यावरून खरंच valmik karad बाहेर येऊ शकतो का? त्याचे बाहेर येण्याचे चान्सेस किती आहेत? valmik karad बाहेर आल्यावर त्याच्या रडारवर दीपक देशमुख का असू शकतात आणि वाल्मिकला बेल मिळू शकते का? याबाबत कायदा काय सांगतो याचा सविस्तर आढावा पुढच्या काही मिनिटात आपण घेणार आहोत.
आता इथं पोलीस स्टेशन पाशी होता.
अण्णाची बेल होणार आहे, सगळं होणार आहे, व्यवस्थित होणार आहे की.
हो हो.
जोपर्यंत त्यांना फाशी होत नाही ना तोपर्यंत आम्ही कोणीही हटणार नाही. राज्यातला सगळा मराठा ज्या दिवशी या मस्साजोग गावातून देशमुख कुटुंबाकडून हाक येईल त्या दिवशी तुम्हाला राज्यात चाक सुद्धा फिरलेला दिसणार नाही.
गेल्या एका वर्षापासून म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून valmik karad हा तुरुंगात आहे. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येत valmik karad मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप आहे. वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सध्या धुरंधर चित्रपटातल्या रेहमान डकैतचा एक डायलॉग प्रचंड गाजतोय. rehman dakait की दी हुई मौत बडी कसाईनुमा होतीये. अगदी याच डायलॉग प्रमाणे एक वर्षांपूर्वी सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनं अख्खा महाराष्ट्र हादरला होता. आमदार सुरेश धस यांनी विधिमंडळात सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येचं जे वर्णन केलं होतं ते ऐकून प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्यांच्या छातीवर मारेकऱ्यांनी उड्या मारल्या, त्यांच्या अंगावर लघवी केली, त्यांना निर्वस्त्र केलं, त्यांचे फोटो आणि व्हिडिओज काढले, ते व्हिडिओज वाल्मिक कराडला पाठवले, त्यांना पाया पडायला सांगितलं, माझे हातपाय तोडा पण मला माझ्या लेकरांसाठी जिवंत राहू द्या अशी विनवणी करणाऱ्या सरपंचांना अखेर या हैवानांनी हालाहाल करून संपवलं आणि हे सगळं वाल्मिक कराडच्या इशाऱ्यावर झालं. हे पोलीस तपासातून निष्पन्न झालंय. लोकांमध्ये वाल्मिकची दहशत निर्माण व्हावी, ती टिकून राहावी, पुन्हा त्याच्या विरोधात कुणी आवाज उचलू नये म्हणून वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या माध्यमातून हे हत्याकांड घडवून आणलं असं पोलीस चार्जशीट मधून समोर आलंय.
आता तोच valmik karad जामिनावर बाहेर येईल अशी जोरदार चर्चा रंगली आहे. ही चर्चा रंगण्यामागचं कारण एक कथित कॉल रेकॉर्डिंग सांगितले जाते. ती कॉल रेकॉर्डिंग काय ते तुम्हीच ऐका.
मला अभिमान.
नका त्यासोबत फिरू दीपक सोबत आता.
नाही नाही.
ते साहेबांच्या रडारवर आलंय सगळं.
हो हो हो.
हा, आणि आता अण्णाची बेल होणार आहे, सगळं होणार आहे, व्यवस्थित होणार आहे की.
हो, आता इथं पोलीस स्टेशन पाशी होता. हो हो, हे आता पोलीस स्टेशन पाशी बाईट देऊ लागले, सर भेटले.
तुम्ही बघितलं ना मागे, कशाला तुम्ही हे करता? काय कशामुळे प्रवेश केला म्हणजे काय त्याने पैसे दिले का?
नाही नाही, काहीच नाही, एक रुपये नाही घेतला, कुणाकुणाच नाही घेतला.
मग कशासाठी काय काय गरज नाही ना.
ते ते म्हणजे थोडं नाराज झालतात, एक तर तिकीट पण नाही आणि पुन्हा परत परत त्यांना त्यांना डबल दिल्यामुळं.
तिकीट नाही बाबा, पण त्यांनी तरी तिकीट दिलं काय?
या कॉल रेकॉर्डिंग मध्ये बोलणारी व्यक्ती आहे बाजीराव धर्माधिकारी. बाजीराव धर्माधिकारी यांची पत्नी राष्ट्रवादी अजित पवार गटाची नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे. धर्माधिकारी धनंजय मुंडेंचे खास कार्यकर्ते आहेत आणि म्हणूनच त्यांनी त्यांच्या पत्नीला परळी नगराध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. यापूर्वी परळी नगराध्यक्ष पदाची सगळी सूत्र वाल्मिक कराडच्या हाती होती, पण तो तुरुंगात गेल्यावर ती जबाबदारी धनंजय मुंडेंनी बाजीराव धर्माधिकारी यांच्याकडे सोपवली आहे. बरं, हे बाजीराव धर्माधिकारी ज्यांच्याशी फोनवर बोलतायत ती व्यक्ती शरद पवार गटाचे दीपक देशमुख यांचा कार्यकर्ता आहे. त्यांच्या पत्नी म्हणजे संध्या देशमुख यांना शरद पवार गटाकडून परळी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांचं काम करू नका, कारण आता सगळं सुरळीत होणार आहे. valmik karad म्हणजे अण्णा पुन्हा बेलवर बाहेर येणार आहे असं या कॉल रेकॉर्डिंग मध्ये स्पष्टपणे ऐकायला मिळतंय. हीच कथित कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आणि याच कॉल रेकॉर्डिंग वरून valmik karad खरंच बेलवर बाहेर येणार का अशा चर्चांना उधाण आलं. valmik karad बाहेर येणार की नाही तो न्यायालयीन मुद्दा आहे, पण परळीच्या राजकारणात वाल्मिक कराडचं किती वजन आहे हे यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालं. विशेष म्हणजे परळीच्या याच नगर परिषदेच्या निवडणुकीत धनंजय मुंडेंनाही वाल्मिक कराडची आठवण झाली होती.
दहा महिने झाले, कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच होणार.
वाल्मिक कराडची बीडमध्ये आणि विशेषतः परळी नगर परिषदेत दहशत आहे, हे आता लपून नाहीये. स्वतः कराड परळी नगर परिषदेचा नगराध्यक्ष राहिलाय. त्याच्यानंतरही नगराध्यक्ष कुणीही असो त्याची सगळी सूत्र वाल्मिक कराडच्या हाती असायची अशी परळीत आजही कुजबूज आहे. आता त्याच वाल्मिक कराडच्या रडारवर धनंजय मुंडेंसोबत बंडखोरी करणारे आणि विरोधी गोटात जाऊन परळी नगर परिषदेची उमेदवारी घेणारे दीपक देशमुख येतील का, हा महत्वाचा मुद्दा आहे. बरं, आता वाल्मिक कराडला खरंच जामीन मिळू शकतो का, म्हणजे त्याचे सध्या तरी बाहेर येण्याचे किती चान्सेस आहेत ते पाहूयात. बारा डिसेंबरला या प्रकरणाची न्यायालयात सुनावणी पार पडली. या सुनावणीत दोषारोपपत्र निश्चित करण्याची एकोणीस डिसेंबर ही तारीख देण्यात आली आहे.
सरकारी वकिलांनी आरोपीच्या विरोधात सादर केलेल्या पुराव्याविषयी ठोस युक्तिवाद केले, पण आरोपीच्या वकिलांनी नवीन पुरावे मिळाले नसल्याचा दावा केला. नवीन पुरावे मिळाले नाही म्हणून न्याय प्रक्रिया होत नाही असाही दावा आरोपीच्या वकिलांनी केलाय. दोन्ही बाजूंच्या युक्तिवादामुळे अपेक्षित दोषारोपपत्र निश्चित झाले नाही. यामुळे पुढील सुनावणी एकोणीस डिसेंबरला होणार असल्याचं न्यायालयाने सांगितलं. यावेळी न्यायालयात संतोष देशमुख यांच्यावर झालेल्या अत्याचाराचे व्हिडिओ दाखवले गेले. त्या दृश्यांनी देशमुख कुटुंबीय प्रचंड भावनिक झाले. संतोष देशमुखांची पत्नी अश्विनी देशमुख आणि भाऊ धनंजय देशमुख हे भावनिक होऊन थेट कोर्टाबाहेर गेले असंही वृत्त आहे. आता कायद्याच्या दृष्टीने वाल्मिक कराडला जामीन मिळू शकतो का तेही समजून घेऊयात. सध्याच्या टप्प्यावर वाल्मिक कराडला जामीन मिळण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. अगदी शून्य आहेत असंही नाही, पण वाल्मिक कराडसाठी जामीन मिळणं खूप कठीण आहे. कारण वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मकोकामध्ये अपवादात्मक परिस्थितीत जामीन मिळतो. अशा प्रकरणात आरोपी दोषी नाहीये किंवा तो पुन्हा गुन्हा करणार नाही अशी न्यायालयाला खात्री मिळाली तरच आरोपीला जामीन मिळण्याचे चान्सेस असतात. आणि हे सिद्ध करणं आरोपीच्या वकिलांसाठी अवघड आहे, कारण या प्रकरणात संतोष देशमुखांवर अत्याचार करतानाचे तेवीस व्हिडिओ कोर्टात दाखवले गेले आहेत. त्यामुळे कोर्ट वाल्मिक कराडवर सहानुभूती दाखवेल अशी तरी शक्यता सध्या दिसत नाहीये. त्यामुळे वाल्मिक कराडला जामीन मिळेल अशी फक्त चर्चा आहे. लोकांनी आपल्या बाजूने राहावं, सगळं काही आपल्याच बाजूने राहावं म्हणून बाजीराव धर्माधिकाऱ्यांनी ही गुगली टाकली का अशी शंका खुद्द मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली होती. बाकी तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबाबत काय वाटतं? कराडला खरंच जामीन मिळेल का? कमेंट करून नक्की सांगा.